मंडळी, लोकसभा निवडणुकीत राज्यात तब्बल 8 जागा मिळवल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत उत्साह पसरण्याऐवजी कुरघोडीचं राजकारण तापू लागले. आगामी लोकसभा निवडणुकीचं नेतृत्व करण्यासाठी आमदार रोहित पवार उत्सुक असून त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाटेत काटं पसरण्यास सुरुवात केली आणि त्याची खबर लागताच अस्वस्थ झालेल्या जयंत पाटील यांनी रोहित पवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची व्यूहरचना आखली. शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी राज्याची मुख्य जबाबदारी रोहित पवार आणि शशिकांत शिंदे यांच्याकडे देण्याची मागणी करीत या शूतयुद्धाला जाहीर स्वरूप दिलं. निष्ठावान लढाऊ नेते शशिकांत शिंदे आणि युवा आमदार रोहित पवार यांच्याकडे आता प्रदेश पक्ष संघटनेची मुख्य जबाबदारी द्यायला हवी. तसंच सर्वांना सोबत घेऊन राष्ट्रीय पातळीवर सुद्धा पक्ष संघटना वाढवायला पाहिजे अशी मागणी करीत त्यांनी जयंत पाटील यांच्या नेतृत्वालाच आव्हान दिलं. त्यामुळं सतर्क झालेल्या जयंत पाटील यांनी अहिल्यानगरमधील पक्षाच्या वर्धापन दिन कार्यक्रमात पहिला डाव टाकला आणि रोहितसह पक्षातील विरोधकांना धोबी पछाड दिला. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार व्यासपीठावर उपस्थित असतानाच त्यांनी पक्षांतर्गत कुरघोडीवर जाहीर भाष्य केलं. ते म्हणाले, माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाचे महिने याआधी अनेकांनी मोजून झाले, आता पुढील 4 महिने मोजू नका, कारण आता निवडणूक आहे. जाहीरपणे बोलायचं बंद करा. काही तक्रार असेल तर शरद पवार यांना भेटा, ते आमच्या 2 कानाखाली मारतील, नाहीतर त्यांना योग्य वाटेल तो निर्णय घेतील. फक्त ट्विटरवर वगैरे बोलणे बंद करा, असं सांगत त्यांनी रोहित पवारांच्या कुरघोडीकडे शरद पवारांसह कार्यकर्त्यांचं लक्ष वेधलं आणि सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यावर अद्याप रोहित ब्रिगेडच्या एकाही सदस्यानं भाष्य न केल्यानं जयंत पाटील यांचा बाण अचूक लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण नगरमधील कार्यक्रमात बोलताना जयंत पाटील म्हणाले, पक्ष ही कोणा एकाची संपत्ती नाही, महाराष्ट्रातील लाखो कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे. मी चुकीचे वागलो तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेवर याचा परिणाम होणार, याचं भान ठेवून आपण सगळे वागू. पुढील 4 महिने आपण एक दिलानं राहू. नोव्हेंबर महिन्यात मीच प्रदेशाध्यक्ष म्हणून नमस्कार करीन, पण तोपर्यंत जाहीरपणे आणि खाजगीतही चर्चा करू नका. काही सूचना असतील तर मला येऊन सांगा. लोकसभेत झालेला विजय हा माझा एकट्याचा नाही, हे टीम वर्क आहे, त्यामुळं चिंता करू नका. विधानसभेतही आपल्या बाजूनेच निकाल लागेल असा विश्वासही पाटील यांनी व्यक्त केला. पण खरंच नोव्हेंबर नंतर ते प्रदेशाध्यक्षपद सोडतील का?
ते तर सेनापती आहेतच. भलेही घरात म्हणजे आमच्या सांगली जिल्ह्यात नेत्यांमध्ये कितीही मतभेद असले तरी त्यांच्या एकनिष्ठेसाठी अवघा सांगली जिल्हा त्यांच्या पाठीशी आहे. राजाराम बापूंच्या मृत्यूनंतर जयंत पाटलांना राजकारणात वडीलकीचा आधार पवारांचाच होता. शरद पवार हे जयंत पाटलांसाठी लहानपणापासूनच आदर्श राहिले होते. ते 10 वर्षाचे असताना सिमलेच्या काँग्रेस अधिवेशनात पवारांना त्यांनी जवळून पाहिलं होतं. तेव्हापासून ते पवारांचे फॅन बनले. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या निधनानंतर 1984 साली जयंत पाटील यांच्या भागातील आपल्या कार्यकर्त्यांसह शरद पवारांच्याकडे ते गेले. या सर्व कार्यकर्त्यांनी शरद पवारांना आम्हाला पक्षात घ्या असं साकडं घातलं. शरद पवार तर त्यावेळी पक्षबांधणी करत होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले नेते त्यांच्या पक्षात आले तर त्यांना हवंच होतं. मात्र जयंत पाटील जनता पक्षामध्ये होते. जनता पक्ष फुटू नये म्हणून जयंत पाटील यांना त्यांनी पक्षात घेतलं नाही आणि त्यानंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये राहिले. आणि जेव्हा शरद पवार यांनी 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तेव्हापासून ते आजपर्यंत शरद पवार यांच्या बरोबर आहेत. अगदी निष्ठेनं राष्ट्रवादी सोडणार असल्याच्या वावड्या त्यांच्याबद्दल नेहमीच उठत असतात. बुडत्या जहाजाचा कप्तान, ओसाडगावचं पाटील असंही त्यांना हिणवलं गेलं. शरद पवार यांच्या जवळची माणसं जेव्हा त्यांना सोडून जात होती तेव्हा जयंत पाटील यांनी महाराष्ट्र पिंजून काढत पक्षाची पुनर्बांधणी केली आणि 10 पैकी 8 जागा निवडून आल्या. अख्ख्या निवडणुकीत पवार साहेबांची व्यूहरचना त्यांनी मैदानावर उतरवली. जे शरद पवारांनी जयंत पाटील यांच्यासाठी केले ते जयंत पाटील विसरले नाही. ते नेहमीच प्रत्येक वादळात शरद पवार यांच्याबरोबर खंबीरपणे उभे राहिले. अगदी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून अजितदादा जेव्हा पक्षात होते तेव्हाही अजितदादांच्या बरोबरचे नेते असाच मान जयंत पाटील यांना होता. खरं तर अजितदादांनी सुद्धा 35 वर्ष वाट पाहिली, संघर्ष केला, पण रोहित पवार तर अगदी 4-5 वर्षात राष्ट्रवादीत आलेले आहेत, तर लगेच त्यांना प्रदेशाध्यक्षपद हवं आहे का असा प्रश्न पडतो. तसं असेल तर अजितदादा बरेच म्हणायचे की रोहित पवारजी तुम्ही थोडी वाट पहा, कारण राष्ट्रवादीत सेनापती जयंत पाटील हेच आहेत.